यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची चर्चा मित्रांनो आहे. आज आपण पाहिलं तर दिवसभरामध्ये बरीच प्रकरणं समोर आलेली आहेत. इयत्ता दहावीचा बोर्डाचा हा पहिला पेपर होता आणि पहिल्या पेपरमध्येच कॉपी आपल्याला बघायला मिळाली आणि पेपर फुटल्याची बातमी समोर आली. म्हणजे तुमचा पेपर सुरू असतानाच, म्हणजे आता दहावीचा पेपर सुरू असतानाच कॉपी ची प्रकरणं बाहेर येत होती. वेगवेगळ्या प्रकारे काही शाळांमध्ये अक्षरशः त्या विद्यार्थ्यांचे नातेवाईक शाळेच्या बाहेर गर्दी केली होती नातेवाईकांनी विद्यार्थ्यांना कॉप्या पुरवण्याच्या अनुषंगाने. आणि काही ठिकाणी म्हणजे जालना जिल्ह्यातील बदनापूर या ठिकाणी पेपर फुटला अशा प्रकारची बातमी समोर आली आणि त्यावरती मी सुद्धा व्हिडिओ बनवली होती आणि अनेक व्हिडिओ समोर आले. आणि त्या एका व्हिडिओच्या कमेंटमध्ये खाली काही विद्यार्थ्यांनी असं लिहिलं होतं की मराठीचा पेपर परत होणार काय? तर नेमका काय विषय आहे, पेपर परत होईल की नाही, बोर्डाचं काय नेमकं मत आहे, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर नेमकी काय प्रक्रिया प्रकरण आहे आणि यावरती बोर्डाचं नेमकं काय मत आहे ते आपण बघूयात. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट आपण बघितलं की जालन्यामध्ये बघा अशा प्रकारे मी सकाळी सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं की ही जी लोकांची गर्दी दिसते तर ही सगळी गर्दी कशासाठी आहे, तर आपल्या विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्यासाठी ही सगळी गर्दी आहे. सगळी विद्यार्थ्यांचे नातेवाईक मंडळी आहेत आणि ही सगळी मंडळी विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्याचं काम करत होती. आणि त्याच्यानंतर आणखी बघा इथे सुद्धा तुम्हाला ही काही गर्दी दिसते, तर ही गर्दी सुद्धा मुलांना कॉप्या पुरवण्यासाठी आहे. म्हणजे एका ठिकाणी खूप स्ट्रिक असते बऱ्याच ठिकाणी शहरी भागामध्ये, परंतु बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आपल्याला म्हणजे इथं तर मंठा या ठिकाणी म्हणजे जालन्यामधला मंठा हा जो भाग आहे तिथे सुद्धा आपल्याला कॉपीची प्रकरणं बाहेर आल्याचे दिसतात. एक या ठिकाणी इथे हा फोटो आपण मागाशी पाहिलेला आहे. आणि आणखी एक बातमी मी पाहिली की बघा इथे हा जो व्यक्ती आहे, इथे तुम्हाला हा जो व्यक्ती दिसतोय या ठिकाणी, हा व्यक्ती इथे वरती कॉपी पुरवतोय, म्हणजे आपल्या मित्राला किंवा आपल्या कोणतरी नातेवाईकाला कॉपी पुरवण्यासाठी हा व्यक्ती आला होता. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग तुम्ही इथे बघाल, हा जो माणूस आहे इथे या चित्रामध्ये तुम्हाला हा जो माणूस दिसतोय इथे बघा, हा जो माणूस दिसतोय याने बघा ही कॉपी फेकलेली आहे. ही कॉपी कुठे या मजल्यावरती फेकलेली आहे, म्हणजे हा इथून कॉपी या मजल्यापर्यंत फेकण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे नेमका कुठला प्रश्न आला होता याला कदाचित माहिती आहे का काय माहिती नाही. म्हणजे येवला या ठिकाणची ही केस आहे. म्हणजे एकंदरीत आपण बघितलं तर कॉपीच्या ह्या ज्या केसेस आहेत त्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसल्या. म्हणजे पहिली गोष्ट बदनापूरला पेपर फुटल्याचं समोर आलं अशा बातम्यांच्या माध्यमातून, त्यामध्ये यवतमाळला सुद्धा, येवलामध्ये सुद्धा आणि काही ठिकाणी कॉपींच्या प्रकरणाच्या ज्या काही व्हिडिओज आहेत किंवा त्या काही बातम्या आहेत त्या सकाळपासून दुपारपासून आपण बघत होतो. यावर बोर्डाचं नेमकं काय मत आहे, तर बोर्डाचं असं मत आहे की पेपर फुटला नाहीये असं बोर्डाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे की हा जो पेपर आहे जो दिसला बाहेर तो खाजगी एका प्रकाशकाचा पेपर आहे आणि परीक्षेमध्ये न आलेले प्रश्न त्या पेपरमध्ये होते, अशा प्रकारची एक बातमी आली. परंतु लवकरच 1 ते 2 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी स्पष्ट होईल, कारण एका वृत्तवाहिनीवरती प्रत्यक्षात तो जो पेपर फुटला होता तो आणि प्रत्यक्षात जो ओरिजिनल पेपर आहे या दोघांचं कंपॅरिझन करून ज्यावेळेस दाखवलं त्यावेळेस ते दोन्ही सारखे आढळले. पण नेमकं काय प्रकरण आहे हे 1 ते 2 दिवसामध्ये समोर येईल. आणि राहिला प्रश्न परत पेपर होण्याचा, तर शक्यता खूप कमी आहे. अशा प्रकारच्या काही गोष्टी होऊ शकणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. पेपर परत होईल या आशेवरती बसू नका. पेपर झालेला आहे, आता परत होण्याची शक्यता नाहीये. तुम्ही चांगला लिहिलेला आहे, त्याच्यामुळे काळजी करायची नाहीये. आपल्याला आपला पुढचा जो पेपर आहे, इंग्रजीचा असेल, काही मुलांचा संस्कृतचा पेपर असेल, तर त्या पेपरच्या अनुषंगाने आपण तयारी करायची आहे. कॉपीच्या भानगडीमध्ये आपण मुलांनी पडायचं नाहीये. आपलं काम अभ्यास करायचं, प्रामाणिकपणे पेपर लिहायचा आणि जेवढे गुण मिळतील, मला कॉपी करून 90 मिळण्यापेक्षा माझ्या मेहनतीने 70% मार्क मिळालेले मला चांगले. आपली मेहनत जी आहे, आपल्या मेहनतीचेच मार्क आपण मिळवावेत, बाकी कॉपी वगैरे या प्रकरणामध्ये कधीच पडावं नाही. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.